नवरात्र उत्सवातील पंचमीला अंबाबाई देवीची त्र्यंबोली देवीशी भेट होते. त्यावेळी कोहळा फोडण्याचा विधी होतो. ललिता पंचमी निमित्त आज टेंबलाबाई मंदिर परिसरात भाविकांची अलोट गर्दी झाली होती. प्रचंड उत्साहात आणि जल्लोषात त्र्यंबोली मंदिरात कोहळा फोडण्याचा कार्यक्रम झाला. नेहमीप्रमाणे यंदाही कोहळ्याचा तुकडा मिळवण्यासाठी भाविकांमध्ये धक्काबुक्कीचा प्रकार घडला. दरम्यान अत्यंत भक्तिमय वातावरणात करवीर निवासिनी श्री अंबाबाईनं आपली प्रिय सखी असलेल्या त्र्यंबोलीची भेट घेतली. या सोहळ्यानिमित्त अंबाबाई मंदिर ते टेंबलाई टेकडी मार्गावर भाविकांनी फुलांच्या पायघड्या, रांगोळी साकारून पालखीचं जल्लोषी स्वागत केलं, तर पालखी मार्गावर ठिकठिकाणी प्रसादाचं वाटपही करण्यात आलं. नवरात्रातील पंचमीला टेंबलाई टेकडीवर होणाऱ्या कोहळा फोडण्याच्या कार्यक्रमाला विशेष महत्त्व असतं. अंबाबाई आणि तुळजाभवानीची उत्सव मूर्ती तसंच गुरु महाराजांची पादुका असलेली पालखी टेंबलाई देवीच्या भेटीसाठी त्र्यंबोली टेकडीवर येते. या ठिकाणी कोहळा फोडण्याचा कार्यक्रम होतो. आज सकाळी 10च्या सुमारास तुळजाभवानी आणि श्री अंबाबाईची पालखी मंदिरातून बाहेर पडली. फुलांनी सजवलेल्या पालखीसोबत देवस्थान समितीचे पदाधिकारी, भालदार, चोपदार असा लवाजमा होता. शाहू मिलजवळ पालखीचं जल्लोषात स्वागत करण्यात आलं. पालखी मार्गावर ठिकठिकाणी कापडी शामियाना उभारण्यात आला होता. तसंच ठिकठिकाणी विविध संस्था संघटनांच्या वतीनं शीतपेय, केळी आणि पाण्याचं वाटप करण्यात आलं. प्रथेप्रमाणे शाहू मिलमध्ये अंबाबाईची पालखी विसावली. शाहू मिल चौकातील रस्त्यावर रांगोळी आणि फुलांच्या पायघड्या घालण्यात आल्या होत्या. तसंच ठिकठिकाणी पालखीवर पुष्पवृष्टी करण्यात आली. महिलांनी पालखीची मनोभावे पूजा केली, तर शाहू मिलमध्ये भाविकांना दूध, केळी, सरबत वाटप करण्यात आलं. त्यानंतर बागल चौक मार्गे पालखी टाकाळा चौकाकडे रवाना झाली. पालखी मार्गावर अत्यंत देखण्या आणि रंगीबेरंगी फुलांच्या पायघड्या घातल्या होत्या. तसंच स्वागत कमानीही उभारल्या होत्या. टाकाळा इथं अंबाबाईच्या पालखीनं काही काळ विसावा घेतला. माजी नगरसेवक अनिल कदम यांच्यासह अन्य भक्तांनी पूजा केल्यानंतर पालखी मार्गस्थ झाली. 12च्या सुमाराला तुळजाभवानी आणि 12:30च्या सुमाराला अंबाबाईची पालखी टेंबलाई टेकडीवर दाखल झाली. त्र्यंबोली मंदिरात अंबाबाई आणि टेंबलाई देवीची भेट झाल्यानंतर कोहळा फोडण्याचा विधी झाला. युवराज संभाजीराजे छत्रपती, युवराज मालोजीराजे, युवराज कुमार शहाजीराजे आणि यशराज राजे छत्रपती यांच्या हस्ते कोल्हासूर राक्षसाचं प्रतीक असलेल्या कोहळ्याचं पूजन झालं आणि त्यानंतर सागरिका गुरव या कुमारिकेनं त्रिशूलानं प्रतिकात्मक कोहळारूपी राक्षसाचा वध केला. कोहळा फोडण्याच्या ठिकाणी एकाही भाविकाला प्रवेश नव्हता, तरीही कोहळ्याचा तुकडा मिळवण्यासाठी नागरिकांची प्रचंड झुंबड उडाली. एका भाविकानं संपूर्ण कोहळाच पळवून नेला. कोहळ्याचा तुकडा मिळवण्यासाठी असंख्य भाविक त्या व्यक्तीच्या मागे धावत गेल्यानं प्रचंड पळापळ आणि धक्काबुक्की झाली. अखेर पोलिसांनी हस्तक्षेप करत भाविकांना आवर घातला.
दरम्यान आज त्र्यंबोली देवीची अलंकारिक रूपात आकर्षक पूजा बांधण्यात आली होती. ही पूजा संतोष गुरव, योगराज गुरव, शरयू गुरव यांनी बांधली. शिवाय मरगाई देवीची सुद्धा अलंकारिक पूजा बांधण्यात आली होती. आज दिवसभर देवीला तेल आणि ओटी अर्पण करण्यासाठी भाविकांची टेंबलाई टेकडीवर मोठी गर्दी होती. कोहळा फोडण्याचा विधी झाल्यानंतर पालखी त्र्यंबोलीच्या आवारातून बाहेर पडली. त्र्यंबोली यात्रेच्या निमित्तानं कडेकोट पोलीस बंदोबस्त ठेवण्यात आला होता. जिल्हाधिकारी अमोल येडगे, जिल्हा पोलीस प्रमुख महेंद्र पंडित यांनीही त्र्यंबोली मंदिरात उपस्थिती लावून प्रशासकीय यंत्रणा हाताळली. दुसरीकडे त्र्यंबोली यात्रेच्या निमित्तानं टेंबलाई टेकडी परिसरात खेळणी, पाळणे, खाद्यपदार्थ यांची रेलचेल होती. विविध प्रकारच्या खेळण्यांचे आणि मिठाईचे स्टॉल्स उभारले होते. या जत्रेचाही अनेकांनी आनंद लुटला. दरवर्षीप्रमाणे श्री महालक्ष्मी अन्नछत्र मंडळाच्या वतीनं बिंदू चौकातून टेंबलाई टेकडीपर्यंत मोफत बसेसची सोय करण्यात येते. यंदाही KMTच्या 4 बसेस उपलब्ध केल्या होता. त्याचाही लाभ अनेक भाविकांनी घेतला.